काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? तर वीरा, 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 वीरा. कोण बोचड माझ्याले झोपतच नाही आंघोळ झालो. ए बोचले, ये ए बोचले, ए आंघोळ झाले झोपायचे नाही का? हा, आंघोळ झाल्यावर झोपायचं नाही का? हा, दम देती पप्पाला, पप्पाला. हो हो. तर मी चाललोय आता बाहेर जरा. आणि अश्विनी वीराला झोपी लावती आणि देवांश आणि देवांचा पप्पा आणि मी चाललोय, आम्ही तिघे जण. तर चला जाऊन येतो जरा, कुठं जायचंय बघू. सर चला. तर आता इथं आमच्या पाठीमाग <coughs> देवांश लागलाय गाडीच्या पाठीमाग पप्पाच्या त्याच्या.
दुकान खेळ, दुकान खेळ, दुकान.
दुकान दुकान दुकान.
लाल झाला तो आता उन्हाने.
काय करावं बा पोरांना.
तर देवांशला आता खायला आणून दिल्यानंतरच तो.
ऐकत नाही बाबा.
काय ठरलंय आता देवांश?
चालू करा.
अरे काय ठरलंय काय पण नेमकं?
चालू करा.
अरे आम्ही काय करू?
तुला माहिती का त्या लोकांच्या इथं काय खराब होऊन जाईल.
खरं अरे ते खराब होईल रे. ए, ते बाहेर नको देऊ बरं का, बाहेर खाईन. ए ते ए ते ते- ते बाहेर गाव खाईल बरं का, ते जा आतमध्ये घेऊन.
नका जाऊ तुम्ही, जाऊ दे. देवांश सारखं करतो ना.
माहितीये का रस्त्याने मग आता तिकडे देवांश आहे ना, ते पप्पाच्या हाताने आईस्क्रीम खाऊ राहिलाय. आणि ना देवांशला हट्टी आहे, है ना देवांश?
भूत पण येते.
काय?
भूत पण येते गावातून दोन चार.
आणि तरी पण तू येतोय, भूत येते तरी. हा, तुला भीती नाही वाटत? डेंजर आहे रे तू.
मी पत्थर मारतो त्याला.
पत्थर? दगड नाही मारत?
मी मारतो त्याला.
पत्थर ना? दगड पण मारायचा दगड.
हा, ते पण मारतो.
हा, तो दगड पण मारतो आणि पत्थर पण मारतो. डेंजर आदमी. तर आता आम्ही 5च किलोमीटर आलोय आणि देवांश लगेच झोपी पण गेलाय. देवांश कुठे? हा, झोपलाय. लहान बाळाचा अवघड राहत.
मनानेच झोपला.
हा ना, लगेच झोपला तो.
चालले घरी चालले.
हा, निघतो ना आवरीतून.
जा. ए थांब रे 2 मिनिटं शांत राहा. याला मध्ये घ्या बरं, मध्ये उभं करा याला जरा. जा मध्ये, तू जा मध्ये, हालत नाही आज. जा जा ना, उभा राहा उभा राहा. हा जा जा, मार मार मार. हा हा सोड आता त्याला, सोड त्याला, सोड. मार आता, मार उडी, उडी मार.
मार उडी.
जम्प जम्प. तिकडे कडेला नाही यायचं, मध्ये मारायची.
मार ना.
कडेला पडतं, मध्ये नाही पडत. ते बघ ते कसे मारते बघ. ए थांबा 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 थांबा, ए थांबा. हा तू मार, तू मार आता.
हा, उभा राहा उभा राहा.
तू मार ना उभा राहून.
हो झालं.
ए परत थोड्या वेळाने जेवण झालं मारायची का? हा जेवण झालं मारायची का?
हा, उभा राहा उभा राहा. हा, मार उडी आता. माझा हात धरून मार.
जेवण झालं मारायची.
माझा हात धरून मार. हा, मार. हा हा, मार मार. हा,
मार मार.
मार मार उडी मार. आहा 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 आहा.
तिकडे त्या दादाचा हात धरतो का? दादाचा हात धरतो.
नाही, हळू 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 हळू.
ए हळू मारा, हळू मारा. तिथे वाघ जंप होतोय.
चल बाहेर यायचं.
बाहेर यायचं का?
चल चल.
चल चल, त्याला सांगतो आम्ही जेवण झाले. देवांश काय घेऊन राहिला रे आजीकडून? हा देवांश, आजीच्या पॉकेट रिकामी केलं तू.
200 रुपये ना.
हा केवढ्याला आहे?
कितीला असतं?
केवढ्याला आहे रे?
कितीला आहे? कलर वेगळा घ्यायचा.
ए कलर वेगळा घे रे. देवांश घरी जायचं नाही का? मम्मी वाट बघू राहिली ना. हा काय रे? ए देवांश जायचंय की नाही? जायचंय की नाही?
डेअरिंग बसवायची आम्हाला.
हा चल ना आता, आटपलं ना आपलं, दर्शन झालं, जेवण झालं. तर आज सपूच्या सासूबाईंना मस्त असं विराला आहे ना एक बाहुली घेऊन दिली आणि एक पॉकेट आहे ना हे पर्स, पर्स गळ्यात टांगायला वीरासाठी.
पर्स. काही घ्या फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
भारी.
बांगडी घ्या 20 रुपये, साडी पिन 20 रुपये, ब्रेसलेट 20 रुपये, कानातले 20 रुपये, <laughs>
चला झाली जत्रा आपली आता. आपल्याला खेळणं पण भेटले, सगळं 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 झालं आता.
उपाशी राहिलं फक्त.
हा ना,
बहुतेक ते बाबा बरोबर जेवेल एखाद्या वेळेस घरी गेल्यावर.
हा
बाबा बरोबर जेवू शकतो घरी गेल्यावर.
हा ना, जेवला तर बरं होईल.
नाही तर आपल्यालाच ताण देईल.
हा हा ना,
एका ठिकाणी म्हणून चहा बिस्किट खायला.
बघ वीराला काय घेतलं बघ. आजीनं घेतलं, आजीना, लता आजीना.
नाही, ठेवून दे परत.
नाही.
300 रुपयाचा आहे बाबा.
अरे, वीराला घेतलं त्यांनी प्रेझेंट, वीराला प्रेझेंट केलं. तुला कसं घेतलंय तसं भार्गवला घेतलं, तुला घेतलं. चल आता बाहुली.
ये बाई.
ए बाई, अशी काय बघत म्हणा. चल चल. तर आता आम्ही निघालेलो आहे. तर इकडं मी आलो आता रुपाताईच्या घरी रुपाची गाठ घ्यायला आणि आता चकू बाहेर काहीतरी भांडे धुवू राहिली.
बॅकमेल करत होते का?
जय जय बाप्पा.
साईबाबाचं मंदिर आहे इथं, साईबाबा आहे. हा, साईबाबा की शिर्डी आहे, तेरे को पता नाही.
संध्याकाळची वेळ तरी किती गर्दी आहे इथं.
ही साईबाबाची शिर्डी आहे ना, बघ ना किती गर्दी आहे गेटवर.
हॉटेल फुल.
कमून करताय ग?
पार्किंग फुल.
हो ना, फार किती गर्दी आहे.
पप्पा.
हो.
आपल्यासारखी गाडी.
कुठे आहे तुझ्यासारखी गाडी?
तिकडं.
हा, ती हॅरियर आहे, हॅरियर.
त्याच्या पुढे.
हा, त्याच कंपनीची त्यांनी बरोबर ओळख.
पळूनच गेला.
कुठे कुठे गेलतो आपण? काय काय बघितलं?
मला सांगितलं.
हा, कुठं कुठं फिरून आलो?
तुम्हाला सांग, मी तू त्या मेहंदीची गोष्ट.
काय काय फिरून आलो सांग ना.
गेला होता. नाही नाही सांगणार.
गेलो होतो मी तिकडे गावात.
कुठे तरी गेला होता गावात.
भार्गव दादाने बघ काय गिफ्ट आणलं. भार्गव दादा, काय आणलं रे? आपल्या देवांश दादा काय आणलं? देवांश दादा काय आणलं बघू, दाखव.
डोले.
आणि अजून?
अजून काय आणलंय? बापरे, पर्स पण आणली.
कोणी घेऊन दिले रे वीराला गिफ्ट?
कोण घेतलं रे दादा? असं गिफ्ट हातात देत राहते, फेकायचं नसतं.
हातात द्यायचं.
तिच्या हातात द्यायचं. घे.
वरच.
घे वीरा, वीरा घे.
वीरू दीदी.
घे इकडून, हा ये वरती घे, घे.
पाय दुखो ना हळू.
घे घे. दादाने आणला हा तुला.
ये दे.
हे बघ, हे पण आहे, हे पर्स हा तुझ्या तुझ्या गळ्यात घालायची हा, अशी अशी गळ्यात घालून हिंडायची हा, अशी. हे बघ, अशी घालायची हा पर्स. हे बघ, हे ना, हे याच्यात ठेवायचं हा. तुझ्या हे खायचे ना, याच्यात ठेवायचं.
दादाने आणले आहे ना.
त्याच्यात कचरा आहे, हे काढून घ्यायचा हा, हे ठेवायचं याच्यात हा. हे बघ याच्यात हा ही चेन लावून
लॉलीपॉप आणला.
दादा.
Thank you.
Thank you दादा, thank you.
हे तिकडं पाहि ना, किती खुश झालं त्याच्या गालाला हात लावून.
हा, हे बघ, हे बघ, दादाने बाहुली आणली का? खोलून देऊ हा का दादू?
मागून खोला, मागून खोला. हा. बुट पण आहे तिला.
थांब, बूट शूज घालून तिला, शूज घालून.
शूज.
हे बघ, शूज आहे तिला.
छोटी छोटी शूज.
छोटी छोटी शूज आहे.
वीरा दीदीची डॉल.
थांब थांब, 2 मिनिटं.
अशी अशी धरून द्यायची अशी, हा. घे
ए मीरा.
घे दिदू, घे.
घे घे घे.
वा, किती सुंदर.
वा, वीरासारखी क्यूट क्यूट लाल लाल होट.
विला शालकी आहे का? Cute cute.
घे, हे बघ, आता बघ तुझ्याकडे घेऊन बघ.
ई ई.
हा, तुला देऊ.
हा, तू पोरगीच आहे ना?
मग घे घे घे.
नको बाबा.
बघू द्या ना, बघू द्या ना. ते फोडलं बघ परत, ते खाल्ले चिकट होईल. हे thank you बोल बर दादाला. हे दादाला thank you बोल ना.
Thank you दादा.
Thank you.